नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत नवीन योजनेविषयी, ती आहे मुख्यमंत्री सहाय्यता निधी. तर काय आहे ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी, चला तर जाणून घेऊ. तत्पूर्वी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारच्या विविध योजनांविषयी माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मग जाणून घेऊया मुख्यमंत्री सहायता निधी काय आहे. मुख्यमंत्री सहायता निधीचे उद्दिष्टे खालील प्रसंगी आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, राज्यातील तसेच उर्वरित देशातील नैसर्गिक आपत्तीमधील आपत्तीग्रस्त व्यक्तींना मदत करणे हे उद्दिष्ट आहे. जातीय दंगलीत मृत व्यक्तीच्या वारसांना तसेच ज्यांना दुखापत झालेली आहे आणि किंवा ज्यांच्या मालमत्तेचे नुकसान झालेले आहे, दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या किंवा दुखापत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना, रुग्णांना उपचार आणि किंवा शस्त्रक्रिया करण्यासाठी अपघाती मरण पावलेल्या मोटार, रेल्वे, विमान, जहाज अपघात वगळता व्यक्तींच्या वारसांना, आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदतीची आवश्यकता असणाऱ्या विविध संस्थांना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक चर्चासत्रे आणि संमेलने आयोजित करण्यासाठी, शैक्षणिक आणि वैद्यकीय आस्थापनांच्या इमारती बांधण्याकरिता अंशतः आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे. अर्ज कोठे करावा? अर्ज हा येथे करावा. ह्या लिंकवरती आपण अर्ज केल्यास आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत मिळू. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.